Nashik Lok Sabha पंचवार्षिक निवडणूक सन दोन हजार चोवीसच्या होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीतर्फे अधिकृत उमेदवार अमोल संपतराव कांबळे यांना उमेदवारी जाहीर झाली. बुधवार दिनांक दहा चार दोन हजार चोवीस रोजी पक्षप्रमुख अरुण निटुरे व अनिल मेश्राम यांच्या आदेशानुसार नाशिकच्या नाशिक लोकसभा पंचवार्षिक निवडणूक सन दोन हजार चोवीसच्या होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी अमोल संपतराव कांबळे, राहणार नाशिक रोड, यांना राष्ट्रीय किसान बहुजन पार्टी या पक्षाकडून अधिकृत उमेदवार म्हणून मुंबईहून आलेले पक्षाचे नेते भिकाभाऊ गांगुर्डे यांनी उमेदवारीची घोषणा यावेळी केली.
राष्ट्रीय किसान बहुजन पार्टी या पक्षाचे पक्षप्रमुख अरुण भाऊ निटुरे साहेब, त्याचप्रमाणे अनिलजी मेश्राम साहेब यांच्या आदेशानुसार नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीस या लोकसभेसाठी उमेदवारी निवडण्याची जबाबदारी ही आमच्यावर सोपवलेली आहे. आज या ठिकाणी शालिग्राम भाऊ बनसोडे, नाशिकचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष या पक्षाचे, यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आम्ही नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी म्हणून या ठिकाणी आम्ही आपल्या पक्षाचे अमोल संपतराव कांबळे यांची निवड करत आहोत.
पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शालिग्राम बनसोडे यांनी याप्रसंगी आपले मनोगत व्यक्त केले.
राष्ट्रीय किसान बहुजन पार्टी गेल्या पाच ते सहा वर्षापासून हे आम्ही पक्षामध्ये काम करत आहे. संपूर्ण पदाधिकारी हे पक्षाची जबाबदारी निरीक्षक म्हणून भिकाभाई गांगुर्डे यांना दिली. पुरा महाराष्ट्राची उमेदवारी कशी जाहीर करणार ते त्यांच्या हातात दिलेले आहे. गेल्या तीन महिन्यापासून पक्षाचे चांगल्या प्रकारचं काम करत आहे. तर आता जे कांबळे साहेबांना त्यांनी उमेदवारी जाहीर केली, आम्ही त्यांना खरंच या उमेदवारीचा धन्यवाद करतो आणि त्यांना पक्षप्रमुख आणि पक्षनिरीक्षक यांच्या माध्यमातून यांना फुलगुच्छ देण्यात येत आहे.
तसेच राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीतर्फे अधिकृत उमेदवारी मिळालेले उमेदवार अमोल संपतराव कांबळे यांनी आपली प्रतिक्रिया यावेळी व्यक्त केली.
नाशिक लोकसभा पंचवार्षिक निवडणूक दोन हजार चोवीस पक्षप्रमुख श्री अरुण निटोरे साहेब व अनिल मेश्राम साहेब यांच्या आदेशानुसार मी नाशिक लोकसभा मतदार पंचवटीमध्ये पंचवार्षिक निवडणूकमध्ये उमेदवारी करत असून राहणार मी नाशिकमध्ये आहे. राष्ट्रीय किसान बहुजन पार्टी या पक्षा.